मग घटना ही संकल्पना कशी काय आली असेल?
घटनेच्या आधी ही भारतामध्ये एक घटना होती, तिचं नाव आहे मनुस्मृती. आणि याबद्दल एक विशेष गोष्ट अशी आहे बाबासाहेबांबद्दल की त्यांनी केवळ एक घटना जाळली नाही, तर दुसरी घटना लिहूनही दिली. म्हणजे केवळ एका गोष्टीचा नकार करून ते थांबले नाहीत, तर त्याला पर्याय काय असला पाहिजे तो सुद्धा आपल्याला त्यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून दाखवून दिला. दलितांनी किंवा स्त्रीनी जर ज्ञान ऐकलं तर तिच्या कानात शिस होता, जर वेद बोलले तर तिची जीभ कापा, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या मनुस्मृतीमध्ये लिहिलेल्या होत्या तो कायदा या देशामध्ये आपली घटना येण्याआधी अस्तित्वात होता. आणि त्यामुळे आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन केलं, मनुस्मृती जाळली. त्यामुळे 1950 नंतर आपल्या देशामध्ये जी घटना आली ती ह्या समाजातल्या प्रत्येक माणसाच्या अस्तित्वाचा आदर करणारी अशी घटना आहे.